परभणीमध्ये पालकमंत्री ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून ह्या गल्लीत, पोलिसाच्या गाड्या मागं ट्याव ट्याव करीत सुरूच. एवढं करून सुद्धा तुमच्या प्रभागातला नगरसेवक तुम्ही निवडून आणून शकले नाही, म्हणून मी म्हणलं नैतिकता स्वीकारून आपण पालकमंत्री पदाचा राजीनामा द्या. तुमच्या वार्डातले नगरसेवक तुम्ही आणू शकला नाही आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. एवढ्या पैशाचा सुळसुळाट, एका एका मताला 15-15 हजार रुपयापर्यंतचे पैसे वाटप यांनी केले. भारतीय जनता पार्टीच्या पक्षाची ओळख आता एकच राहिलेली आहे, पैसे वाटा आणि मतदान घ्या. आणि एवढं करून नाही जमलं तर अधिकाऱ्याला हाताशी धरा, निवडून आलेल्याला पाडा आणि हारलेल्याला निवडा. काल असंच प्रभाग क्रमांक 1 मधल्या व्यंकट डहाळेच्या निवडणुकीमध्ये जी बाद झालेली मतं एकीकडं आणि मंजूर असलेली मतं एकीकडं. आता बाद सुरुवातीला मताची काउंटिंगच ज्या त्या ह्याच्यावर झालेल्या बॅलेट पेपरवर झालेल्या मताच्या मोजणीपासून सुरुवात झाली. बॅलेट मतावरची जी मतं मोजणी झाली त्यावेळेस व्हॅलिड आणि इनव्हॅलिड मताची अगोदर छाननी केली. तीन तीन वेळेस, आणखीनही तिथं कॅमेरे आहेत, त्या कॅमेऱ्यात तुम्ही बघा, तीन तीन वेळेस इनव्हॅलिड मतं केलेली बाजूला केली आणि व्हॅलिड मतं बाजूला केली आणि नंतर फायनल झाल्यानंतर ती व्हॅलिड झालेली मतं मोजली आणि नंतर मशीनच्या मताची मोजणी सुरू झाली. ज्यावेळेस मशीनच्या मताची मोजणी सुरू झाली आणि नंतर शेवटी असा निर्णय आला, एक शेवटच्या टप्प्याला अशी लढाई आली की आता ही एका मताच्या फरकानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतोय. अशा वेळी आमच्या सन्माननीय पालकमंत्री ताईंनी 10-10, 12-12 कॉल त्या आरोला करून इनव्हॅलिड केलेल्या मतातले दोन मतं बाहेर काढले आणि त्याला व्हॅलिड करून हा निकाल त्यांना फिरवायचा होता. पण आमच्या उमेदवार आणि त्याच्या समर्थकांनी आम्हाला फोन केला. मी त्या ठिकाणी पोहोचलो, माझ्या पाठोपाठ आमदार साहेब आले. आम्ही त्या अधिकाऱ्यांना सरळ सांगितलं, हे सगळं इन कॅमेरा चालू आहे, मी सगळी मीडिया घेऊन आलोय. इनव्हॅलिड झालेल्या मताला व्हॅलिड करण्याचा नैतिक अधिकार आता तुम्हाला राहिलेला नाही. ज्यावेळेस तुम्ही इनव्हॅलिड मतं बाजूला केले, आता व्हॅलिड मतच तुम्हाला मोजायचे, ह्या मताला तुम्हाला हात लावायचा नैतिक अधिकार नाही. परंतु तो अंडर प्रेशर होत्या. मी त्यांना विचारलं, तुम्हाला काही दबाव आहे का?
तुम्ही कोणत्या नैतिकतेतून ह्या आता मतं मोजणार आहात? हे मतं तुम्हीच इनव्हॅलिड केलेत, मग आता तुम्हाला पुन्हा ते व्हॅलिड करण्यासाठी इकडे घ्यायचा अधिकार कोण दिला तुम्हाला? मी म्हणलं, ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर तुम्ही सदसद विवेक बुद्धीनं हा निर्णय घ्या. तुम्ही जर इथे गडबड करताल तर तुम्हाला या ठिकाणी जागेवर निलंबित करण्याची भूमिका सुद्धा मी घेतल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही एवढं टोकाचं बोललो, आरओला भेटलो, आरओला सगळी वस्तुस्थिती सांगितली, आरओला त्यांच्याकडे पाठवलं आणि आरओला नंतर निकाल जाहीर केला. पण जाहीर केल्यावर सुद्धा पुन्हा थांबवलं आणि पुन्हा रिकाउंटिंग करायचा अर्ज उमेदवार देतो आणि हे जे अर्ज घेतात, ह्याच्या एवढी लाजीरवाणी निवडणूक मी या देशामध्ये कधी पाहिली नाही आणि भविष्यात तर पाहू शकतो ह्यांचं काळ आहे तोवर.